पांडव पंचमी, कार्तिक महिन्यातील शुद्ध पक्षातील पंचमीचा दिवस हा पांडव पंचमी म्हणून प्रख्यात आहे. ज्याप्रमाणे ऋषी पंचमी साजरी होते तशीच पांडव पंचमी, याला ज्ञानपंचमी किंवा कडपंचमी असं देखील म्हणतात. असत्यावर सत्याचा विजय हे या पंचमीचं वैशिष्ट्य आहे. बारा वर्षांचा वनवास, एक वर्षांचा अज्ञातवास हे सगळं दूर सारून आजच्या दिवशी पांडव प्रकट झाले, तो म्हणजे हा पांडव पंचमीचा दिवस. या पांडवांप्रती प्रार्थना करण्याचा, कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे ही पांडव पंचमी. पांडवांसारखा महापराक्रम, अतुल धैर्य, शौर्य आणि सात्विकता, उपासना करण्याचा जी जी करण्याची जी प्रवृत्ती आहे, अशा सगळ्या सद्गुणांनी युक्त असलेली ही जी गुणांची पराकाष्ठा पांडवांमध्ये होती, असे उत्तमोत्तम गुण आपल्याही संततीमध्ये यावेत किंवा आपली जी कोणी संतती असेल तीही अशी गुणयुक्त व्हावी, गुणवान व्हावी, म्हणून ह्या पांडव पंचमीला अनन्य साधारण महत्त्व आहे. या दिवशी श्री कृष्णांप्रती देखील कृतज्ञता व्यक्त केली जाते, त्यांचं नामस्मरण, आराधना केली जाते. काही ठिकाणी ही पांडव पंचमी साजरी करताना गोमयाने पांडवांच्या प्रतिकृती तयार करून त्यांची पूजा केली जाते आणि त्यांच्याप्रती हा भक्तिभाव साजरा केला जातो. प्रत्यक्ष शहरांमध्ये राहणाऱ्यांना जर गोमय शुद्ध मिळालं नाही, ही पूजा जर जमली नाही, तर किमान त्या पांडवांची प्रार्थना करून त्यांच्यासारखी उत्तम आणि गुणी संतती आम्हाला लाभावी किंवा आमची जी संतती आहे ती गुणी व्हावी अशी प्रार्थना आपल्याला निश्चित करता येईल. श्रीकृष्णाचंही नामस्मरण करता येईल. तर या गोष्टी अवश्य करा. धन्यवाद.